आणि मॅकने आल्याला खूप मोठा कांड केलाय, खूप मोठा कांड.
बघता बघता एक मॅक नावाचा ब्लॉगर आला तिथं, आमचा मित्र, माझाच मित्र निघाला मॅक. ह्यो असं ह्यो आता हाताने ना असं मला असं झालं घाबरत.
पाय दिला दिला दादाचे रिएक्शन माझे.
अपूर्वाला पण बोललो, भाई भाई.
बघ बघ.
काही लोक माझ्याशी फॉलो करून भांडतायत.
ए मी नाही भांडलो मला.
हा मॅक नाही भांडलाय, मॅक नाही भांडलाय.
हॅलो गाईस, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज स्टुडिओमधूनच ब्लॉग चालू करतोय. ॲक्च्युली आलोय पनवेलमध्ये. अं, साखर चौथीचा गणपती आहे. अं, अडीच दिवसाचा बाप्पा विराजमान झाले मंडळामध्ये. सो तिथं आपण जाणार आहोत. आणि गणपती बाप्पा गेले, साखर चौथीचे म्हणजे गौरा गणपती जे बोलतात ते सुद्धा गेलेले आहेत. आणि लवकरच आठ ते नऊ दिवसामध्ये नवरात्र उत्सव येणार आहे. खूप अं, मज्जा असणार आहे नवरात्री. नवरात्री बोलली की ना माझे बालपण आठवतो, कारण की आम्ही क्लासेसवरून जेव्हा सात ना आठ वाजता घरी पोचायचो, मग जे पण काय आपल्याकडे छोटेफार कपडे, शॉर्ट्स, जीन्स किंवा जे पण काय ट्राउझर्स असायचे, चिनोज, आणि तेव्हा जॅकेट्स वगैरे ते वेगवेगळे असायचे डेनिमचे. तेव्हा एकच जॅकेट आम्ही चार पाच वेळा रिपीट करायचो नवरात्रीच्या टायमाला. <laughs> खूप साऱ्या आठवणी आहेत. आणि मग नवरात्रीला जेव्हा नऊ वाजता ड ड ड ड ड ढिंग बँड वाजायचा आणि आम्ही जायचो तिथं, मजाच असायची. सो लवकरच तुम्हा सर्वांना नवरात्री पण बघायला भेटणार आहे. आणि एक मोठं इव्हेंट असणार आहे. माझं मंडळ जिथं देवी बसते, आमची सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ दातिवली दिव्याला, तो तुम्हाला लवकरच समजेल. सो पहिला आपण जाऊया आपल्याला जिथं जायचं आहे तिथे. ॲक्च्युली आजचा प्लॅनिंग असा आहे की तुम्ही व्हिडिओज आणि यूट्यूब आणि रील्सवरती बघितलं शिव तांडव होतो, ते सर्व असे काही गोष्टी जिथे घडणार आहेत. तर आपण आता तिथं पोहोचूया, त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलतो.
भंडारी माझा भंडारी माझा भोले भंडारी माझा.
झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा, झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा. झाला ग इथे गुळा, झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा. ए झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा. झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा. झाला ग इथे गुळान बाई बाई नाथांचा हा मेळा.
काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का, अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का. काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का, अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का. काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम. तुझे देंगे भोले दर्श बम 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 भोले. डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का. डरना किसी बात का.
मुझ पे चढ़ा है बस भोले का रंग, हर कण में हर क्षण में है भोले मेरे संग. लेके तेरा नाम भक्ति में तेरी ही रहा हूँ सब कुछ.
तन्मयला मगाशी आता एंड तिथं गाडी थांबत असं हे झालेलं मस्त हे झालं काय करू यायला तन्मयला तन्मय कर बरं काहीतरी चालला तू पण ये
चलो, आल्या आल्या तर पहिला धमाका बघितला आपण आणि खरोखर खूप भारी होता शिवतांडव. आणि मला माहिती नाही की कॉपीराईट लागलाय का माहीत नाही आता, कारण की घरी गेल्यावरती मी गाणी चेक करेन आणि गाणी जेवढे पण काय गोष्टी होत्या सर्व <laughs>
आणि मॅकने आल्याला खूप मोठा कांड केलाय, खूप मोठा कांड, एवढ्या शिवा खाल्ली.
सांगतो. ज्या ज्याच्यासोबत केलं त्याच्याकडूनच सांगतो मी रिएक्शन. तुला कसं वाटलं बघून ते आजचा जो कार्यक्रम होता?
खूप भारी होता, फर्स्ट टाइम बघितलं आणि म्हणजे काहीतरी युनिक होतं, भारी होतं. आली दोन मिनिटं आली आली.
ये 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 चला. आणि तो शिवतांडव होता ऍक्च्युली, आणि त्याच्यावरती ते ना आग वगैरे फायर करत होते आणि बजरंगबली पण होती, मोठी मूर्ती होती बजरंगबलीची. आणि छोटे मोठे जे आपले अघोरी लोक असतात त्यांचा पण गेटअप करून ना लहान मुलांपासून ते मोठे वयस्कर लोकांपर्यंत तो गेटअप केलेला होता अघोरीचा. आणि तुम्हाला सांगू, अघोरीचा जो डान्स वगैरे होता ना तो एवढा भारी वाटला, म्हणजे तुम्ही तर बघितलाय आणि आम्ही प्रत्यक्ष बघितला लाईव्ह, किती भारी वाटलाय ना, खरोखर खूप भारी. आणि किती वाजता तन्मय काढलेली होती रॅली?
सहा वाजता बरोबर, संध्याकाळी सहा वाजता
संध्याकाळी सहा वाजता काढलेली होती का? प्रॉपर सहा वाजता काढलेली. आता ती विसर्जन कुठे होणार आहे?
आजही त्याला
आधी तलावाच्या इथं होणार. हा बरोबर, म्हणजे स्वप्नील शेळके केक वर्ल्डचा स्वतः मालक त्याच्या गावाला तिथे आदे सर्कलची तिथे जायला, आदेईची तुम्ही बघितलं त्या दिवशी, तिथे तलाव आहे आणि त्या तलावात विसर्जन होईल. बरं वाटतं. आणि लवकरच नवरात्र येणार आहे, तर नवरात्रीचा धमाका वगैरे पण तुम्हाला बघायला भेटते. कोण ना कोण गाणी काढेलच, आम्ही पण वाट बघतोय. आमचे सूर्या भाई सूर्या नावडेकर याचं गाणी येणार आहे. अं, सांगू कुठल्या चॅनलवरती येणार आहे? सूर्या नावडेकर नवीनच चॅनल आहे, मी तुमच्यापर्यंत लिंक पोहोचवेनच आणि डिस्क्रिप्शनला पण असेल जे पण ब्लॉगच्या टायमाला तो गाणी आहे. आणि दादा कसा वाटला तुम्हाला हे?
भरपूर भरपूर छान. फर्स्ट टाइम एवढा अ, उत्तम अ, त्यांचे हे कोरिओग्राफी सगळं एकदम भारी.
आणि भारी होता ना बघायला, जाम भारी ना. तो रेडा का बैल काय होता ते, कशावर बसलेला तो, त्याला काय बोलतात?
नंदी होता, नंदी होता, शंकर होते ना, नंदी महाराज होते, शंकर महाराजांचे.
नंदी होते, सॉरी सॉरी नंदी महाराज होते ते. अच्छा हा हा कळालं, आत्ता समजला मला, मगाशी समजलंच नाही, कारण की ते बघायला ना एवढा हॉरर वाटत होता ना, त्याच्यावरती ते बसलेलं होतं आणि रूपामध्ये, आणि ते दोन्हीकडून आग निघत होती, जे तुम्ही बघितलेलं आहे ब्लॉगमध्ये, खरोखर जाम भारी होता. आणि ते सर्व बघता बघता भाई किती चालले खरं खरं सांगा, जाम चाललं ना पदयात्री,
बापरे, जवळजवळ दीड दोन किलोमीटर झाला सर.
दीड दोन किलोमीटर चालले ना मग. आणि कसं होतं मग काहीच नाही वाटलं ना, कारण की बघत होते ना सर्व गोष्टी त्या.
पूर्ण काहीच वाटलं नाही, काहीच वाटलं.
मस्त बघ, हे बघा, हवा हवाई हवा हवाई.
निघानी लाडी लाल लाल ओय दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर. आणि मगाशी अपूर्वा आल्या आल्या मला विचारते का माझा मेकअप केलाय का, मग तिला सांगते, मग मी तिला तेच सांगतोय का
मी मेकअप नाही केलाय पहिली गोष्ट. मी फक्त ब्लश लावलाय, पावडर लावली आणि असं लायनर लावलं, बस झाला मला.
पण मेकअप नाही केलाय, मेकअप नाही केलाय.
पण मेकअप नाही केला.
असं नॅचरल ब्युटी असल्यावरती असंच असतं.
हल्दीवाली ए
<laughs> मग मी काय बोलते, मी काय बोलते तुमच्यासोबत काय घडलं आल्या आल्या?
खायला काय तो शूट करतोय शूट हा. माझ्यासोबत असा घडला का जवळजवळ अर्धा तास चाललो असेल ना आपण, अर्धा तास तन्मयने आणला इकडं गणपतीच्या आम्ही कार्यक्रमासाठी विसर्जनासाठी आलेलो अपूर्व आम्ही सर्व.
हा हा
अर्धा तास जवळजवळ आम्ही पदयात्रित झालो, चालत होतो.
पदयात्री झालं,
त्याच्यात तो डान्स वगैरे बघितला मस्त. बघता बघता एक मॅक नावाचा ब्लॉगर आला तिथं, आमचा मित्र आला.
<laughs>
असं आलो तर आम्ही नाचतोय असं मस्त. आणि मी अर्धा तास तो जवळजवळ चालताना त्या गर्दीत माझे शूज वाचवत, कारण का शूजला जरा जर चिखला चिखलाचा कोणी लावला ना तर डोक्यात जात आहे.
जीवास जीवास लागतात
आणि त्याच्या हा तो कोण पण असो, आणि आला तो नेमका माझाच मित्र निघाला मॅक.
डोक्यात, तो कोणी बी असो. <laughs>
असं ह्यो आता हाताने ना असं मला असं झालं झालं काहीच बोलू शकत नाही. आणि तिथं जोरात वाजत होता. नंतर मग त्याला बोललो मी, म्हणजे या बाईला
असू दे, असू दे, बरोबर असते
त्या गर्दीत ऐक
आता याच्यासाठी काय माहिती का, कपडे मागलं, पॅन्ट मागली, धुवायला टाकू आपण घरी.
तरी चालेल, पण शूज मागले ना
हा शूज मागलं का दुसऱ्या दिवशी आपल्याला चपराशी बनायला.
नाही, असं म्हणजे धुवा लागते दादा, पूर्ण सांग, धुवा लागते.
ब्रश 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 घ्या, ओला कपडा घ्या.
आणि मॅकनी पाय दिला दिला दादाचे रिएक्शन माझे.
त्याच्यामुळं लय राग आला मला. अपूर्वाला पण बोललो भाई, भाई अपूर्वाला बोललो पण विचार दिला तेवढ्या गर्दीत कानात बरं एवढा वाचवलं आलो बरं, आणि पाय दिला तो पण यांनीच बरं.
बघ बघ, हा का वाचून आलो. सॉरी सॉरी, खरोखर खरोखर सॉरी.
वैताग येतो रे.
आणि फटाफट ऑर्डर दे, चला आपण ना मस्त आता ऑर्डर देतो, थोडंसं बसतो मी, थोडंसं बोलतो आणि ब्लॉग जरा बंद करतो.
शेजवान पण भारी आहे ना.
अरे ही लोक आल्यांना मला धोका दिलाय, धोका. मला असं वाटला का फक्त दादा एकटा खाणार आहे मच्छी, तर मी एवढा खुश झालो ना की बरं चला व्हेज खाणार आहे. नंतर मला नाही नाही मच्छी खाणार आहे एकला आणि मटन चिकन खाणारी वेगळी पोरा ती. हे बघ तू जरा कमी खा.
जा भारी.
ही उपवास ही उपवासाची चिकन आहे.
सुरमई
ही मच्छी कुठली आहे ना?
बोंबील is my favourite.
बोंबील बोंबील तवा,
बाबा तवा जोर घेतले नुसतं दादानी, बोंबील तवा की घेतले ना अजून काहीतरी चिकन. अरे महिला काय मागवलंय चिकन काय
हल्दीवाली tandoori आहे.
Tandoori tandoori
विषय काय माहिती का?
आमचा चाललंय चना गार्लिक खाऊन. काय चिकन?
रोज
मी तुम्हाला सांगू एक व्हेज आयटम किती पण भारी असू द्या, छप्पन काय असू द्या, पण जो रश्श्यालाही मजा ना चिकनचे असू द्या. आपले पण येतील चौदा ऑक्टोबर, लक्षात ठेवा तारीख.
तुला उपवास धरायला आम्ही चांगला आहे, धरायचंच नाही एवढा. तरी मी बोललो अपूर्वाला बोललो ना, अशी बारीक झाले आता वाटते बाकी उपवासात थोडी
हा नाही आणि ते झालं माझं.
टेन्शन त्याला खूप. नाही तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नाही आहे.
तो कट मारल, तो कट मारल तर शिवाय प्रायव्हेट ब्लॉग आहे.
हा तो कट मारेन रे मी. <laughs> तो मी कट मारतो तिकडे.
आमचा आम्हाला समजत
<laughs>
शिवी आली का तो प्रायव्हेट
तो डायरेक्ट कट होतो तिथं. असू द्या. हा तर बारीक असं झालोय. लवकरच चौदा ऑक्टोबरला. आणि मागच्या वर्षीचा जसं ब्लॉग होता ना माझा दादा, बारा का चौदा नॉनव्हेज आयटम आणलेले मी एका टायमाला खायला, जसं माझा उपवास सुटलेला होता.
म्हणजे स्वतःला एकट्याला
हा स्वतःला एकट्याला
काय फायदा असा उपवास करून?
आम्हाला बोलवलं तर आम्ही ते प्रत्यक्ष बघू, अनुभव, त्याची मजा घेऊ ना रे भाई.
जायचा जायचा खायला. थांबा, नवरात्री झाली ना एका हॉटेलला जायचं आहे.
मग शंभर
डान्स बघ तुझा.
हे कोकणचा माणूस आलाय, कोकण. भाऊ कुठलं गाव तुमचं?
हेडुसन.
एडू. अरे एडूचन नाही म्हणजे मानगाव कुठला? आता तू काल बघितला तुला मी घुंगरू काढलं का ना बायांच्या एकदा जिकडे तिकडे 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 नाही ना, मस्त मस्त छान.
पाटनोली पाटनोली
बायला बी बघितला मी शॉर्ट्स वर घालून तुम्ही फुल मचवला वन साइड. ठीक आहे, लोक इन्स्टाला पण टाकला, तुम्ही स्नॅपला बी टाकली स्टोरी अख्खी.
कसा वाटला मला? आता सॅमीचा फोन.
ठेवलोय. आणि हॉटेलचा इंटेरियर आहे बघा, या साईडला इंटेरियर आहे पूर्ण. आकाश आनंद हॉटेलचं नाव आहे. मस्त ठेवलो. आणि आता निघतोय इकडून, जेवून झाला.
हा चालेल बघू.
यो भाई, यो भाई, यो यो पोरा आहे ना, यो शिवा, शिवा आहे ना, शिवा फक्त जे फक्त जेवासाठी आलता का गपचूप जेवासाठी आलता यो, फक्त आणि फक्त जेवासाठी आलता.
ते थांब ना एक मिनिट, अरे थांब. तुझा घेतलाय
थांबा, सेल्फी फोटो काढतात हे लोक, सेल्फी. थांब मी लाईट मारतो तुमच्यावरती.
सेल्फी नाही, थांब थांब.
व्हिडिओ व्हिडिओ शिवा व्हिडिओ.
घे घे घे, दे दे घे, तुमचा फोटो काढायचा आहे का?
फोटो कोणता समजला? नाही नाही नाही,
नाही,
कोणी सांगले एवढी थम्सअप पियाला?
मी अपूर्वा पाटील मी शब्द देते की शिवा धबडेला मी स्वतःहून फॉलो करीन आणि मॅकला पण मी फॉलो करीन, कारण काही लोक माझ्याशी फॉलो करून भांडतायत.
हे आपला मालक कुठे आहे?
मी हा मॅक नाही भांडलाय, मॅक नाही भांडला.
ए मी नाही भांडलो. मला फॉलो आणि न फॉलो करेल महत्व नाही, फक्त माणूस लक्षात ठेवायला पाहिजे, ही गोष्ट मोठी आहे, लक्षात ठेव.
येस नाही पण मी तुला स्वतः
मला कॉलेजशी संबंध नाही, माझ्याशी कॉन्टॅक्ट मध्ये राहिली बस.
तुला माहित आहे, तुला माहित आहे काही लोक फॉलो करून ठेवतात पण आपले फोटो लाईक नाही करत, ही गोष्ट खरी आहे का?
हा
अरे नको, नाही ना करत.
हा हे कर.
हा मग फॉलो मॅटरच नाही करत.
ज्याची त्याची इच्छा. तू काला दिसशील तर कसं?
कोण विषय तो नाही, माणूस आहे बघ.
Nothing matter, colour is matter नाही करत कलर.
तुला माहित आहे का, इकडे बघ कलर मॅटर कर.
हा
कृष्ण भगवान काले, शंकर भगवान काले, राम भगवान काले, तुला सांगतोय.
तू कृष्णास.
यो आधा आहे ना
तो बघ तिकडं बॅनर बघ, हिरोचा बॅनर बघ कसा कसा.
आईला ते कडक ना भाई.
आणि इथं संपलेला आहे सर्व कारभार. विसर्जन पण झाला ना, विसर्जन एकदम परफेक्ट झाला ना?
झालं भावा, एकदम मस्त.
चालेल, मस्त. चला भेटू आता
काय बोलतो आदर्श?
एक आता काय नाही, आता पुढच्या वर्षी भावा अजून एक वर्ष आतुरतेने वाट बघायची.
पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी नाही काय वाट बघावी लागेल, बाप्पाची वाट बघावी लागेल. आणि बाप्पा गेले गेले की आपल्या
थांब साईडला घेतो.
बाप्पा गेल्यावरती खूप दुःख होतं भावा.
नवरात्री येतात, दुःख होतोच ते तर आहे. आणि मस्त होता कार्यक्रम, भारी आला भाई. कुठे कुठे बघू बघू, झूम कर.
तो बघ तो बघ तो बघ. आला आला का आला.
कस कस कडक कडक चे कडक चे कडक चे हिरो हिरो हिरो.
अरे वा वा वा, बघू शकता कोण कोण होता.
अरे
तशवी, मयूर दादा, अपूर्वा, अक्षता, मॅक दादा आणि सोनालीताई आणि बापरे बाप विजय ब्रो.
रे विषय का
कोण कोण आहेत बघा, बापरे बाप खूप जण आहेत ना.
किती सेलिब्रिटी होते, <laughs> आम्ही फुल मजा केली.
<laughs> फुल मजा किया.
मी let आलो.
लेट आलो पण आम्ही डायरेक्ट जेवलो. <laughs> चलो आता निकलतो आणि निकलतो आणि डायरेक्ट आता घरी जातो, झोपतो आणि इथंच आम्ही चॅनल को बाय करतो. आणि तुम्ही उद्या परवा नवीन दोन तीन ब्लॉग अजून पण बघायला भेटतील. आणि जसं मी प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याला बारा ज्योतिर्लिंगचा ब्लॉग करायचा आहे, तो हिंदीमध्ये असणार आहे. सो मला सजेस्ट करा तुम्ही कसं बारा ज्योतिर्लिंगचा ब्लॉग करू. एका मला एका टायमालाच करायचे आहेत, म्हणजे एकदा निघालो की बारा ज्योतिर्लिंग पूर्ण करूनच येणार आहे. दीड महिन्याची ट्रिप असणार आहे. सो नक्की सजेस्ट करा. बाय. कोला कोणाला बघतोय? चल निघ चल.
आपला मित्र यायला चांगला.
अच्छा अच्छा, येतोय का? येऊ दे येऊ दे. चलो bye, good night, sweet dream, take care, जय हिंद.
नाही येत नाही, आपण मागे जाऊ.
चल तन्मय, बाय, राधे राधे.